आक्षेपार्ह भाषण केल्याप्रकरणी मुस्लिम धर्मगुरू तसंच इस्लामचे जे मार्गदर्शक आहेत mufti salman azhari यांना यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. आक्षेपार्ह भाषण त्यांनी केलं होतं आणि त्यांचं हे जे वक्तव्य आहे किंवा हे जे भाषण आहे ते सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालंय आणि हे व्हायरल झालेला हा त्यांचा व्हिडिओ पाहता त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. जुनागढमध्ये त्यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर एटीएसनं त्यांच्यावर कारवाई केली आहे. याविषयी अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांच्याकडून.
धर्मगुरू मुफ्ती अझहर सलमान यांना gujarat ats आणि गुजरात पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. काल घाटकोपरमध्ये त्यांच्या राहत्या घरी त्यांना अटक करण्यात आलेली आहे. गुजरातच्या जुनागढमध्ये एका भाषणामध्ये त्यांनी हिंदू धर्माविषयी अपशब्द काढले होते, हिंदू धर्माला त्यांनी नावं ठेवली होती आणि त्याच कारणावर काल रविवारी एटीएस आणि गुजरात पोलिसांचं एक पथक जे आहे हे मुंबईमध्ये दाखल झालं होतं. मात्र ज्यावेळी त्यांना अटक करण्यात आलेली त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर त्यांचे फॉलोअर्स जे आहेत, त्यांना मानणारा जो मुस्लिम समुदायातली एक वर्ग आहे तो कुठेतरी आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळालेला. घाटकोपर पोलीस स्थानकाबाहेर देखील मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव जे आहेत ते त्या ठिकाणी दाखल झाले होते. कुर्ल्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात याचा निषेध जो आहे तो करण्यात आलेला. मात्र आता आपण जर पाहिलं तर गुजरात पोलिसांनी दोन दिवसाचा ट्रान्झिट ट्रान्सफर जी आहे ती घेतलेली आहे. त्यामुळे आता पुढची दोन दिवस हे अझहर मुफ्ती जे आहेत ते गुजरातला असणार आहेत. गुजरात पोलिसांनी त्यांचा दोन दिवसाचा हा ताबा जो आहे तो घेतलेला आहे. दरम्यान आत्ताचा जे माहोल आपण पाहतोय ते सध्या शांत झालेलं आहे. मात्र काल रात्री ज्या पद्धतीनं संपूर्ण लोक या ठिकाणी जमले होते, पोलिसांना एक सौम्य लाठीचार्ज देखील या ठिकाणी करण्यात आलेला. मात्र आता पुढची दिशा नेमकी कशी असणार आहे आणि या प्रकरणात नेमकी आता अझहर यांच्यावर काय कारवाई होते हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
मुंबईतून ही अटक झाली आणि त्यांना अटक झाल्यानंतर मुंबईतल्या घाटकोपर या ठिकाणी काही पूर्वी काही वेळ तणावपूर्वक वातावरण राहिल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान या प्रकरणात आता पुढे काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.